नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला शुक्रवार आणि शुक्रवारी बघा आमच्या घरी पूजा केली जाते. श्रावण महिन्यातला असो किंवा एरवीच्या पण पूजा ही कशाची आहे, या पूजेचं महत्त्व खूप आहे. जे कोणी हे शुक्रवार करतील त्यांना भरपूर असा फायदा होणार आहे. त्यांच्या इच्छा, त्यांच्या मनोकामना ह्या सगळ्या पूर्ण होतात या शुक्रवार केल्यानंतर. तर कोणते शुक्रवार आहे ते सांगते. तर मी आता श्रावण महिन्यापासून सुरुवात केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. मी आताच ही पूजा केलेली आहे, तर तुम्हाला बघा बॅकचा कॅमेरा चालू करून दाखवते. तर आपण पाहूया श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी मी इथं कशाची पूजा केलेली आहे. तर अधूनमधून इकडं कुकरसुद्धा शिट्ट्या मारतोय. तर चला बघा बॅकचा कॅमेरा चालू करते. सर्व मंगल मांगल्ये त्र्यंबके शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर ही आहे वैभवलक्ष्मीची पूजा. तर इकडं मी वैभवलक्ष्मीची दोन पुस्तकं मांडलेली आहेत आणि इकडं बघा, तर इकडे बघा दोन समई लावलेले आहेत, तुपाच्या लावा किंवा तेलाच्याही लावल्या जाते. प्रसादासाठी मी साखर ठेवलेली आहे, लाल फुलं ठेवलेली आहेत. इकडं वाटीमध्ये एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. तुमच्याकडं सोन्याचं काही वस्तू असेल तर तुम्ही तेही ठेवलं तरी चालेल. आणि इथं आपला हे कळस आहे, तो स्टीलचा मी कळस ठेवलेला आहे. इकडं दोन पुस्तकं ठेवली, इकडं महालक्ष्मीची फोटो आहे आणि इकडं यंत्र आहे. तर अशी ही पूजा आहे वैभवलक्ष्मीची. पुढच्याही शुक्रवारी तुम्हाला भरपूर माहिती सांगेल, तोपर्यंत पाहत राहा. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझे चॅनेल आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.